मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा की आप BC news India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने BC news India.
या विषयाच्या संदर्भामध्ये मुक्ताईनगर परिसरामध्ये जे गुंडगर्दी वाढलेली आहे किंवा या मतदारसंघात वाढलेली आहे, हे अलीकडे या 3-4 वर्षामध्येच वाढलेली गुंडागर्दी आहे. यामध्ये महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये स्वतः खूप वेळा बोललेलो आहे, आक्रमकपणे मांडलेलं आहे. सरकारला मी म्हटलं की तुम्ही काय बांगड्या घातल्यात काय थांबवायला, इथपर्यंत मी बोललेलो आहे. परंतु त्याचा फारसा परिणाम याच्यावर होत नाही, कारण ह्या सर्व गुंडांना या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि राजकारण्यांचं संरक्षण मिळत आहे. या ठिकाणी मागच्याही कालखंडामध्ये 2-3 वर्षापासून मी पाहतो आहे, अलीकडचा विषय जरी सोडला तरी माननीय मुख्यमंत्री कार्यालयामधनं पोलिसांना फोन यायचे की या संदर्भामध्ये, या गुंडांना संरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये, असं मला स्वतः पोलीस सांगायचे. असं असेल तर ते दुर्दैवी आहे. आणि यामध्ये महाराष्ट्रामध्ये आता महिलांनी या संदर्भात स्वतःच काळजी घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. पोलिसांवर फार विश्वास राहिला नाही, पोलीस यंत्रणेचा धाक राहिला नाही, अशी आजची स्थिती आहे.
संशयित जो आरोपी आहे तो या अगोदरही कुठल्या ना कुठल्या गुन्ह्यांमध्ये अडकलेला आहे असं समजतंय.
हे 5 जण आरोपी आहेत, 5 जणांनी छेडखानी केली, यांच्या सर्वांवरच गुन्हे दाखल आहे. या ठिकाणी 324, 325 वगैरे अनेक गुन्हे दाखल आहेत, 302 सारखे गुन्हे आहे. यामधून याला वॉरंट निघालेलं होतं. विशेष म्हणजे हा जो गुन्हेगार याला वॉरंट निघालेलं होतं, वॉरंट निघून हा फरार आरोपी होता, तरी तो त्या ठिकाणी कसा दिसला हा एक प्रश्न निर्माण होतो या ठिकाणी. म्हणजे एकंदरीत जर चित्र पाहिलं तर पोलिसांचीही या संदर्भामध्ये एक ज्याला आम्ही म्हणतो दुर्लक्ष करण्याची भूमिका दिसते.
एखादा याचा नातेवाईक, त्याचा नातेवाईक, त्याचा नातेवाईक जोडून जर फक्त आमच्यापर्यंत पोहोचवायचा झाला तर खडसेची आणि माझे आजपर्यंतचे जे वाद आहे त्याच्यातून काही लोक फक्त आमच्याकडे उंगली निर्देश केला जातो आहे. ही मंडळी पूर्वी यांच्याकडे होती. म्हणजे पियुष महाजन म्हटल्यावर भाजपकडून निवडून आलेला आहे ना हा. आणि रक्षाताईंनी त्यांना जो फोन केला होता ते जे व्हायरल झाली ते काहीतरी आपने आदमी ते पोटीच केला आहे ना, काहीतरी रिलेशन होऊनच केलं आहे ना. त्याच्यामुळे तो कार्यकर्ता कोण आहे हा महत्त्वाचा नाही, कोणत्या पक्षाचा हा महत्त्वाचा नाही. डायव्हर्ट विषय करण्यापेक्षा त्यांनी जर छेडखानी केली असेल तर त्याच्यावर तात्काळ कठोर कारवाई झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपण पुढे गेलो पाहिजे.
जे संशयित आरोपी भाऊ, त्या संशयित आरोपींचे फोटो आपल्या सोबतचे पण आहेत, एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहेत.
खडसे साहेबांसोबत जे देऊ, खडसे साहेबां खडसे साहेबांच्या बरोबर जे देऊ आता देतो, एक मिनिटात देतो, आताच घ्या तुम्ही.
व्हायरल झालेत भाऊ सगळे.
खडसे साहेबांबरोबर जे अनेक फोटो देतो तुम्हाला त्यांचेवाले. मला असं म्हणायचं आहे की खडसे साहेबांना जास्त सिरियस घेण्यात काही अर्थ नाही. आता शेवटी खडसे साहेब आहे ते कोणाच्या विरोधात काही पण बोलायचं. आणि माझं आणि त्यांचं तर खूप सख्य तुम्हाला माहिती आहे. 137 करोड रुपये त्यांचे इतके जिवारी लागले आहे की फॅमिली डिस्टर्ब आहे. 137 करोड रुपयाचं प्रकरण काढल्यापासून आमदार जडी तडीच दिखायला लागलेला आहे.
अरे, जी एखादी घटना होते त्या घटनेच्या संदर्भामध्ये बोला, घटनेमध्ये ज्या लोक दोषी असतील त्या संदर्भात बोला, त्यांना कठोर कारवाई किंवा कठोर शासन झालं पाहिजे या संदर्भात बोला ना. करा ना, कोण करतं त्याच्यात मध्यस्थी कोण करतंय, कोण त्यांना वाचवतंय हे तर दाखवा. एखादा सिंगल फोन आमचा PIला किंवा कोणी वरिष्ठांचा PIला की यांना सोडून द्या की यांना राहू द्या, पोलीस डिपार्टमेंटला विचारा, पोलीस डिपार्टमेंटचे घ्या. असं करणार आमच्या घरात बी आया बहिणी आहे, आमची बी मुली आहे, प्रत्येकाला मुली आणि प्रत्येकाची महिला भगिनी संदर्भामध्ये संवेदनेची बाजू असते, ते प्रत्येकाने समजून घेतली पाहिजे. फक्त आरोप करायचा, एखाद्याला बदनाम करायचा, अरे झालेल्या विषयात बी टाळूवरचं लोणी खाण्याची यांची सवय जाणार नाही.
भाऊ, अनिकेत भोई जे आहेत ते देखील आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांचे नातेवाईक असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
मग तुम्ही माझे नातेवाईक असले म्हणजे तुम्ही दोषी झाले का मी एखादा गुन्हा केल्यावर? नातेवाईक म्हणजे काय समजता तुमची? त्याचा तो पुतणी आहे याचा अर्थ असा आहे का, छोटू भोईचा पुतणी याचा अर्थ असा आहे का की मग छोटू भोई दोषी आहे? असं नाही होत ना. एखाद्याने काही अपराध केला त्याची शिक्षा दुसऱ्याला देणे असं नाही होत. असेल अनिकेत भोई येईल समोर आणि त्याचं शासन त्याला मिळेल, त्या पद्धतीमध्ये त्या पद्धती त्याच्यावर कारवाई होईल.